चोरीला गेलेले 107 मोबाईल हस्तगत करून नागरिकांना परत करण्यात आले. सदर बाजार पोलिसांनी ही कामगिरी केली असून 16,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध भागात मोबाईल गहाळ झाल्याच्या तक्रारी सदर बाजार पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आल्या होत्या. जुलै महिन्यात 24 मोबाईल, ऑगस्टमध्ये 20 तर सप्टेंबरमध्ये 63 मोबाईल गहाळ झाले होते. 3 महिन्यात 16,70,000 रुपये किमतीचे एकूण 107 मोबाईल गहाळ झाल्याची नोंद झाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी police head constable Rafiq Inamdar यांना गहाळ मोबाईलचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार त्यांनी हवालदार मुजावर आणि सायबर क्राईमचे हवालदार प्रकाश गायकवाड बागलकोटे यांच्या सहाय्यानं शोध घेतला. तांत्रिक माहितीच्या आधारे 107 मोबाईलचा शोध लागला. शोध लागलेले मोबाईल हे जप्त करण्यात आले. गहाळ नोंद केलेल्या तक्रारदारांना बोलावून घेण्यात आलं. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या उपस्थितीत पोलीस ठाण्यातच सर्व मोबाईलचं संबंधित मालकांना वाटप करण्यात आलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने एकूण 63 मोबाईल, त्याची अंदाजे किंमत 9,57,000 रुपये आहे, असे गहाळ झालेले 63 मोबाईल शोधून संबंधित मोबाईल धारकास परत करण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने बाजाराच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी, बाजारपेठेमध्ये किंवा इतरत्र पडून गहाळ झाले अशा स्वरूपाच्या तक्रारी यांच्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मागच्या 2 महिन्यातील ह्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाने सायबरच्या मदतीने सदरील मोबाईल लोकेशनवरून ट्रेस करून संबंधित मोबाईल शोधून काढून संबंधिताच्या ताब्यात दिलेले आहे.